सर्वसामान्यांचा आधारवड ठाणे सिव्हिल रुग्णालय. उपचारांचा खर्च परवड नसलेल्या सर्वसामान्य रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय हे खऱ्या अर्थाने जीवनदायी ठरत आहे. वागळे इस्टेट येथील तात्पुरत्या ठिकाणी स्थलांतर करूनही रुग्णसेवेत कुठेही खंड पडू न देता रुग्णालयाने गेल्या 7 महिन्यात तब्बल 4277 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये 2326 मेजर आणि 1945 मायनर प्रकरणांचा समावेश असून सिझेरियन, लॅप्रटॉमी, हर्नियाटॉमी, डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक, घसा यांसह अनेक महत्त्वाच्या शस्त्रक्रिया सातत्याने पार पडल्या. दररोज 500 ते 600 रुग्ण उपचारासाठी येत असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दर महिन्याला सुमारे 550 ते 600 शस्त्रक्रिया होत आहेत. यात major surgery, laparotomy, herniotomy, caesarean section, hydrocele असून minor surgery, debridement, incision and drainage आदींचा समावेश आहे. यावेळी बोलताना ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार म्हणाले,
जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे हे 2023ला भूमिपूजन झाल्यापासून जुनं जे हॉस्पिटल होतं 1926पासूनचं, ते आपण नवीन बांधकाम करण्यासाठी 900 बेडचं अपग्रेडेशनसाठी आणि सुपर स्पेशालिटी मेटरनल चाइल्ड हेल्थसाठी आपण खाली केलं आणि टेम्पररी जागेवर मेंटलची जी जागा बॅकसाईडला होती, ते काही टेंट वार्ड वगैरे उभारून पोर्टा कॅपेला आम्ही टेम्पररी हॉस्पिटल सुरुवात केली. चॅलेंजिंग काम आहे. चॅलेंजिंग काम असताना मलाही त्या गोष्टीचा आता प्राऊड आहे की आम्ही आता इथे जवळपास 2 वर्ष झाले इथे शिफ्ट झालेलो आहे. आमच्या कामामध्ये उलट कुठलंही कमी झालेलं नाही. उलट त्या हॉस्पिटलमध्ये ज्या सर्जरीज वगैरे त्यापेक्षा जास्त प्रमाणात काम आम्ही इकडे करतो. ॲडमिशन्स असतील, पेशंट ट्रीटमेंट असेल, OPD असेल. ऑपरेशनबद्दलच जर सांगायचं तर या वर्षात जर आकडा मी सांगितलं, एप्रिल ते आत्तापर्यंत जवळपास आम्ही 4300च्या वरती आत्तापर्यंत टोटल सर्जरीज केल्या आहेत. त्याच्यापैकी 2300च्या वरती मेजर सर्जरीज आहेत आणि 2000च्या वरती मायनर सर्जरीज आहेत. इथं ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन थिएटर असतील, बाकी कुठली सुविधा आम्ही बंद केली नाही. जेवढे बेड आहेत तेवढेच बेड चालू ठेवलेले आहेत. उलट आम्ही काही अंशी कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन करू शकलो. याच्यात आम्ही 5-6 कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन्स केलेत. मेजर अबडोमिनल सर्जरीज जे असतात, हेड इंजरीज असतात, स्पाईनच्या सर्जरीज असतात, हिप रिप्लेसमेंट असेल किंवा नी रिप्लेस असल्या काही सर्जरी आम्ही इकडे केलेल्या आहेत. रिअली आमची जी टीम आहे सिव्हिलची, ती तळमळतेने आणि लोकांच्या हिताच्या, रुग्णहिताच्या दृष्टीने खूप काम करते. आमचा स्टाफ असेल, क्लास 4पासून क्लास 1पर्यंत आमचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स असतील, स्टाफ बाकीचे स्टाफ असतील, हे सगळे नर्सेस असतील, हे सगळे कोऑपरेट करतात. आणि त्याच्या दृष्टीने आमचा एकच उद्देश असतो की आपण मॅक्झिमम पेशंटला त्या सेवा दिली जाई पाहिजे. आपण NICU असेल, आपल्याकडे ICU असेल, आपण त्याचीही संख्या इकडे वाढवली आहे. आपण कमीत कमी पेशंट बाहेर रिफर करतो आणि त्या दृष्टीने लोकांना जास्तीत जास्त सेवा, जरी टेम्पररी हॉस्पिटल आहे, मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, विश्वास नव्हता लोकांना आणि आम्हाला पण एवढं की चॅलेंजिंग होतं खूप, परंतु आम्ही कुठलीही रुग्णसेवा खंडित न करता ते हॉस्पिटल चालू केलं. आता तुम्हाला सांगतो की 4400पर्यंत आम्ही एवढ्या दिवसात सर्जरी केली. अजून मार्चच्या एंडपर्यंत सर्जरीचे आकडे वाढतील. आता नवीनच सिव्हिल हॉस्पिटल तयार होतो, आम्हाला तेही एक वेध लागले की आम्ही लवकरात लवकर नवीन हॉस्पिटल 900 बेडमध्ये जाऊ. परंतु एक समाधान आहे की हे टेम्पररी हॉस्पिटल असतानाही, इथे आम्ही मेकशिफ्ट हॉस्पिटल असतानाही, डिफिकल्ट जागेवर असताना टेम्पररी अरेंजमेंट करून आम्ही कुठल्याही कामामध्ये कमी नाही केलं, उलट आम्ही आमचं काम वाढवलं आहे. तर मी खरोखर आमचे स्टाफ, आमचे नर्सेस, आमचे डॉक्टर, आमचे क्लास 4 सर्वंट, आमच्या सगळ्यांना, स्पेशालिस्ट डॉक्टर्सना, त्यांना सगळ्यांना खरोखर धन्यवाद देईल. आणि मला खरोखर प्राऊड वाटतं की या लोकांसमोर मी काम करतो, त्याचा मला आनंदही आहे आणि असेच रुग्णसेवा या लोकांनी देत राहावी अशीच अपेक्षा करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा हेही लोकांना विनंती करतो आणि आवाहनही करतो. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मुंबई ते ठाणे मेट्रो प्रकल्पांसाठी 500 कोटींचे बिनव्याजी कर्ज वितरित. मुंबई महानगर विकास प्राधिकरणाला मुंबईपासून ठाण्यापर्यंतच्या 9 मेट्रो प्रकल्पांसाठी सरकारने 500 कोटींचे बिनव्याजी कर्ज वितरित केले आहे. नगर विकास विभागाकडून MMRDAला दहिसर, मीरा रोड, ठाणे कल्याणपर्यंतच्या विविध मार्गांवरील 9 मेट्रो प्रकल्पांसाठी हे कर्ज वितरित करण्यात आले आहे. यात केंद्र सरकारचा 50% कर तसेच 100% स्थानिक कर आणि जमिनीच्या खर्चांसाठी हे कर्ज देण्यात आले आहे. याआधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीतील नगरविकास विभागाने महापालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या विकास कामांसाठी 800 कोटींचा निधी वितरित केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील मूलभूत सुविधांसाठी हा निधी देण्यात आला होता. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
विद्याप्रसारक मंडळाच्या 90व्या वर्षपूर्तीनिमित्ताने माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन. माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा म्हणजे जुने मित्रमैत्रिणींना भेटण्याचा आनंद तर असतोच, पण त्यासह जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा क्षण असतो. विशेष म्हणजे हा स्नेहमेळा शाळा किंवा महाविद्यालयात आयोजित केला तर बात काही औरच असते. अशाच प्रकारे ठाण्यातील एका जुन्या आणि प्रसिद्ध अशा शिक्षण मंडळाने त्यांच्या 90व्या वर्षापूर्तीनिमित्त खास माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहमेळाव्याचे आयोजन केले आहे. या स्नेहमेळाव्याला जास्तीत जास्त माजी तसेच आजी विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या नातेवाईकांनी उपस्थिती लावावी असे आवाहन या शिक्षण मंडळातर्फे करण्यात आले आहे. ठाणे येथील विद्याप्रसारक मंडळ ही संस्था गेली अनेक वर्षे शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. या संस्थेला नुकतीच 90 वर्ष पूर्ण झाली. शिक्षणाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील विद्याप्रसारक मंडळाचे योगदान सर्वांनाच परिचित आहे. आजपर्यंत मंडळाच्या विविध शैक्षणिक संस्थांमधून 2 लाखांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत. हे शैक्षणिक मंडळ आज ठाण्यातील एक अग्रणी शैक्षणिक संस्था आहे. विद्याप्रसारक मंडळाच्या विविध संस्थांमधून दररोज सुमारे 17,000 विद्यार्थ्यांच्या मूलभूत आणि प्रगत शिक्षणाच्या गरजा उत्साहाने पूर्ण केल्या जात आहे. 1969मध्ये ठाण्यात कला, वाणिज्य, विज्ञान शाखेचे उच्च शिक्षण सुरू करणारी ही पहिली संस्था आहे. विद्याप्रसारक मंडळाच्या 90व्या वर्षाच्या यशस्वी प्रवासाच्या निमित्ताने खास माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहमेळाव्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी जोशी बेडेकर महाविद्यालयातील थोरले बाजीराव पेशवे सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्याप्रसारक मंडळाचे व्यवस्थापकीय समिती सदस्य डॉक्टर महेश बेडेकर आणि सर्व संस्थांचे प्राचार्य उपस्थित होते. येत्या रविवारी म्हणजे 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता चेंदणी येथील जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या कॅम्पसमधील टर्फवर हा कार्यक्रम होणार आहे. प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित ओंकार दादरकर आणि प्रसिद्ध बासरीवादक पंडित राकेश चौरसिया यांचा यावेळी सांगीतिक कार्यक्रम सादर होणार आहे.
या कार्यक्रमाला जास्तीत जास्त माजी तसेच आजी आणि ठाणेकर रसिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर यांनी केले आहे. Bureau report, Janadesh.